इयत्ता नववी, विषय मराठी व्याकरण. विद्यार्थी कृतीद्वारे शब्दांच्या जाती, समास आणि अलंकार हे स्वतः प्रभावीपणे व्यक्त करतात, व्याख्या आणि उदाहरण सांगतात.
जमलेला आहे. आता हे व्याकरणची ॲक्टिव्हिटी आहे. कशाची? व्याकरणची. आता यामध्ये शब्दांच्या जाती पण आहे, त्याच्यानंतर विशेषण आहे, क्रियापद आहे, विभक्ती आहे आणि अलंकार आहे, शब्दांच्या आठ जाती पण आहे, समास पण आहे. हां, आणि याचे पंचवीस कार्ड तिथं दिलेले आहे आपण. आणि याच्यातून तुम्हाला एक कार्ड कोणतं इथं घ्यायचं आहे. मी नाव घेईल, तो इथे येईल आणि हे एक कार्ड घेईल आणि ज्यामध्ये हे लिहून असेल, कुठे अलंकार लिहून आहे, कुठं विभक्ती लिहून आहे, कुठं समास लिहून आहे, ते त्याला म्हणून दाखवायचं, त्याची व्याख्या सांगायची आणि त्याचं उदाहरण सुद्धा सांगावं लागणार तुम्हाला. तशा ह्या चिठ्ठ्या आहेत. येते नाही सगळ्यांना शिकवलेलं व्याकरण? हां, ठीक आहे. मी आता या कार्डचे घडी करून ठेवीन आणि तुम्हाला एक कार्ड कोणतंही उचलायचं यातलं आणि त्याचं विश्लेषण करून दाखवायचं आहे. बघा, इथे ते चिठ्ठ्या केलेले आहे. हा, आणि हे तुम्हाला उचलायचे आहे, मी ज्याचं नाव घेईन ते. हा, आता पहिल्यांदा येणार आहे तेजस दवणे.
व्यतिरेक अलंकार. जेव्हा एखाद्या वाक्यात किंवा काव्यात उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असे मानले जाते तेव्हा तिथे व्यतिरेक अलंकार होतो. उदाहरणार्थ, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
नाम प्रत्यक्ष नाम नाम म्हणजे नाव. नामाची व्याख्या: प्रत्यक्ष असणाऱ्या किंवा कल्पना जाणणाऱ्या वस्तू किंवा त्याच्या गुणधर्मांना वाक्यांमध्ये दिलेले नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ पुस्तक, चेंडू, मुलगा, हरी. आणि नामाचे तीन प्रकार आहेत: सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम.
अव्ययीभाव समास.
अव्ययीभाव समास सांगणार आहे.
व्याख्या: ज्या समासातील ज्या समासातील पहिले पद प्रधान असते व व सामासिक शब्द क्रियाविशेषण अव्ययाचे कार्य करतो त्यास अव्ययीभाव समास म्हणतात. उदाहरणार्थ आजन्म. आजन्म म्हणजेच जन्मापासून.
मेघा शिंदे आली.
यमक अलंकार. एखादा शब्द किंवा अक्षर कवितेत चरणाच्या किंवा ओळीच्या शेवटी पुन्हा पुन्हा आला तर तिथे यमक हा अलंकार होतो. उदाहरण एक, हिरवळ आणि पाणी तेथे स्फूर्ती मजला गाणी. स्पष्टीकरण: वरील प्रत्येक ओळीच्या शेवटी नी हे अक्षर पुन्हा पुन्हा आले आहे म्हणून तेथे यमक हा अलंकार होतो.
अश्विनी शिंदे.
व्यतिरेक अलंकार. कोणत्याही कोणत्याही काव्यात वाक्यात उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे मानले जाते तेव्हा तिथे व्यतिरिक्त अलंकार होतो. उदाहरणार्थ, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
शेगर.
उपमा अलंकार. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या ओळीच्या शेवटी पुन्हा पुन्हा शब्द आले की यमक हा अलंकार होतो. उदाहरणार्थ, हिरवळ आणि पाणी तेथे स्फूर्ती मजला.
हे मानव.
उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा अलंकार.
म्हणजे कल्पना. ज्या दोन वस्तूंची तुलना केली जाते त्यातील एक वस्तू त्यातील एक वस्तू म्हणजे जणू काही दुसरी वस्तू आहे अशी कल्पना करणे याला उत्प्रेक्षा अलंकार असे म्हणतात.
आखरीले म्हणलं यमक अलंकार.
उदाहरण, काटके सानुली मंद झुळूक निघाले.
आलं का?
तत्पुरुष समास. ज्या समासातील पै ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असते व अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय विग्रह करताना विग्रह करताना गाळा घालावा लागतो त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात. उदाहरणार्थ महादेव. महादेव म्हणजे महान असा देव.
उपमा अलंकार. दोन वस्तूंमध्ये साम्य किंवा सारखेपणा वर्णन केलेला असतो तेथे उपमा अलंकार होतो. उदाहरण एक, आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. स्पष्टीकरण, वरील उदाहरणार्थ आई व दैवत या दोन गोष्टींची तुलना केलेली आहे. या दोन वस्तूंमध्ये सारखे सा सारखेपणा दाखवलेला आहे. आई कशी दैवतासारखी. उदाहरण दोन, तू याच का ते जलदा समान. स्पष्टीकरण, वरील उदाहरणार्थ जलदा आणि याच काते या दोन गोष्टींची तुलना केलेली आहे. या दोन वस्तूंमध्ये सारखेपणा दाखवलेला आहे. दे देव कसा देव कशासारखा? जलदासारखा.
Very good.
कर्मधारय समास. ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे एकाच विभक्ती म्हणजेच प्रथमा विभक्ती असतात तेव्हा त्यास कर्मधारय समास असे म्हणतात. उदाहरणार्थ धनश्याम, धनासारखा श्याम. उदाहरणार्थ दुसरं मुख्य कमल, मुख्य हेच कमल.
Very good.
एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी त्याचे समपर्क त्याचे समर्पक उदाहरण दिले जाते तेव्हा तेथे दृष्टांत अलंकार होतो. उदाहरणार्थ, न कळत पद अग्नीवर पडे, न कधी न करी घडे.
जेव्हा वाक्यात उपमेय उपमा यांच्यातील दोन्ही गोष्टी अभिन्न दर्शवल्या जातात तेव्हा रूपक अलंकार होतो. उदाहरणार्थ, बाई काय सांगू स्वामीची दृष्टी अमृताची दृष्टी मज होय.
एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या ओळीत एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन तेथे नाद सौंदर्य प्राप्त होतो तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. उदाहरणार्थ, पर्वताच्या पायथ्याशी पंढरीने पांढरा पक्षी पाहिला.
जी वस्तू सजीव आहे अशी कल्पना करून ती मानवाप्रमाणे वागते. जिथे कल्पन जिथे वर्णन केलेले असते तेव्हा तेथे गुणोक्ती अलंकार होतो. उदाहरणार्थ, मंगल मंगल गीत म्हणे स्फूर्ती रजनी मूकपणे.
उपमा अलंकार. दोन वस्तूंमधील साम्य किंवा सारखेपणा वर्णन केले असते तिथे उपमा अलंकार होतो. उदाहरणार्थ, आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही.
उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना. ज्या दोन वस्तूंमध्ये तुलना केली जाते त्यातील एक वस्तू म्हणजे जणू सागर दुसरी वस्तू असते. यालाच उत्प्रेक्षा अलंकार म्हणतात. उदाहरणार्थ, आईचे प्रेम म्हणजे जणू सागर.
शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी मी इमा शाळेच्या इमारतीत पाऊल टाकले आणि पावसाला सुरुवात झाली.
नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद.
रूपक अलंकार. जेव्हा वाक्यात उपमेय, उपमा यांच्यातील दोन्ही गोष्टी अभिन्न दर्शवल्या जातात तेव्हा रूपक अलंकार होतो. उदाहरणार्थ, बाई काय सांगो स्वामीची दृष्टी अमृताची दृष्टी मज होय.
व्यतिरिक्त अलंकार. कोणत्याही काव्यात वा वाक्यात उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे मानले जाते तेव्हा तिथे व्यतिरिक्त अलंकार होतो. उदाहरणार्थ, अमृताहुनी नाम गोड तुझे देवा.
साम्य किंवा सारखेपणा वर्णन केलेला असतो तिथे उपमा अलंकार होतो. उदाहरण एक, आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. स्पष्टीकरण. वरील उदाहरणार्थ आई व दैवत या दोन गोष्टीची तुलना केलेली आहे. या दोन वस्तूंमधील सारखेपणा दाखवलेला आहे. आई कशी दैवतासारखी. उदाहरण दोन, तू याचकाते जलदासमान. स्पष्टीकरण. वरील उदाहरणार्थ जलदा आणि याचकाते या दोन गोष्टीची तुलना केलेली आहे. या दोन वस्तूंमधील सा सारखेपणा दाखवलेला आहे. देव कशासारखा? जलदासारखा.
निसर्गातील निर्जीव वस्तू सजीव आहे अशी कल्पना करून ती मानवाप्रमाणे वागतात असे जिथे वर्णन केले असते तेव्हा तेथे गुणोक्ती अलंकार होतो. उदाहरणार्थ, मंगल मंगल गीत म्हणे स्फूर्ती रजनी मूकपणे.
दुसरे पद महत्त्वाचे असते व अर्थाच्या दृष्टीने गाडलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय विग्रह करताना घालावा लागतो त्यास त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात. उदाहरणार्थ महा महादेव महादेव म्हणजे महान असा देव.
दोन वस्तूंमध्ये साम्य किंवा सारखेपणा वर्णन केलेले असते तिथे उपमा अलंकार होतो. उदाहरणार्थ, आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही.
दृष्टांत अलंकार. एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी एक त्यास समर्पक उदाहरण दिले जाते तेव्हा तेथे दृष्टांत अलंकार होतो. उदाहरणार्थ, न कळत पद अग्निवर पडे न कधी न घडी घडी.
व्याख्या. ज्या समासातील पहिले पद प्रधान असते व व सामासिक शब्द क्रियाविशेषण अव्ययाचे कार्य करते त्यास अव्ययीभाव समास म्हणतात. उदाहरणार्थ, आजन्म. आजन्म म्हणजे जन्मापासून. दारोदारी म्हणजेच प्रत्येक प्रत्येक दारोदारी प्रत्येक दारी. घरोघरी म्हणजेच प्रत्येक घरोघरी.
व्यतिरेक अलंकार. जेव्हा कोणत्याही काव्यात वा वाक्यात उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे मानले जाते तेव्हा तिथे व्यतिरेक अलंकार होतो. उदाहरणार्थ, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
उपमा अलंकार. दोन वस्तूंमधील साम्य किंवा सारखेपणा जेथे वर्णन केलेले असते तेथे उपमा अलंकार होतो. उदाहरणार्थ, आईसारखे देवच साऱ्या जगतावर.
यमक अलंकार. एखादे शब्द किंवा अक्षर कवितेच्या ओळीच्या शेवटी पुन्हा पुन्हा आले की यमक हा अलंकार होतो. ओळी ओळीच्या शेवटी ठराविक अक्षर असल्यामुळे नाद निर्माण होतो. या रचनेला यमक अलंकार म्हणतात. उदाहरणार्थ, हिरवा आणि पाणी जेथे स्फूर्ती मजला गाणी.
उत्प्रेक्षा. उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना. ज्या दोन वस्तूंची तुलना केली जाते त्यातील एक वस्तू म्हणजे जणू काही दुसरीच वस्तू असते अशी कल्पना करणे यालाच उत्प्रेक्षा अलंकार म्हणतात. उदाहरणार्थ, विद्या हे पुरुषास बरवेकी झाकले द्रव्य ही प्रत्यया. उदाहरणार्थ, वाटते मंद झुळूक मिळावी.
रूपक अलंकार. जेव्हा वाक्यातील उपमा यांच्या जेव्हा वाक्यातील उपमेय उपमा यांच्यातील साम्यामुळे दोन्ही गोष्टी अभिन्न दर्शवले जातात तेव्हा रूपक अलंकार होतो. नयन कमळ हे उघडीत जागी होऊन जाणे.
अनुप्रास अलंकार. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणाच्या ओळात एकाच अक्षराची पुनरुक्ता पुनरावृत्ती होऊन नाद सौंदर्य प्राप्त होतो तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. उदाहरणार्थ, पर्वताच्या पायथ्याशी पंढरीने पांढरा पक्षी पाहिला. उदाहरणार्थ दोन, काकूने काकाच्या कामाचे कागद कैचीने कचाकच कापले.
चेतन गुणोक्ती अलंकार. निसर्गातील निर्जीव वस्तू सजीव आहे अशी कल्पना करून ती मनुष्याप्रमाणे वागतात तेव्हा तेव्हा चेतन गुणोक्ती अलंकार होतो. उदाहरणार्थ, कुटुंब वत्सल इथे फणसा काठी खांद्यावर घेऊनी बाळी.
तत्पुरुष समास. ज्या समासातील पै ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असते व अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय विग्रह करताना विग्रह करताना गाळा घालावा लागतो त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात. उदाहरणार्थ महादेव. महादेव म्हणजे महान असा देव.
उपमा अलंकार. दोन वस्तूंमध्ये साम्य किंवा सारखेपणा वर्णन केलेला असतो तेथे उपमा अलंकार होतो. उदाहरण एक, आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. स्पष्टीकरण. वरील उदाहरणार्थ आई व दैवत या दोन गोष्टीची तुलना केलेली आहे. या दोन वस्तूंमध्ये सारखे सा सारखेपणा दाखवलेला आहे. आई कशी दैवतासारखी. उदाहरण दोन, तू याच का ते जलदा समान. स्पष्टीकरण. वरील उदाहरणार्थ जलदा आणि याच का ते या दोन गोष्टीची तुलना केलेली आहे. या दोन वस्तूंमध्ये सारखेपणा दाखवलेला आहे. दे देव कसा देव कशासारखा? जलदासारखा.
कर्मधारय समास. ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे एकाच विभक्ती म्हणजेच प्रथमा विभक्ती असतात तेव्हा त्यास कर्मधारय समास असे म्हणतात. उदाहरणार्थ धनश्याम, धनासारखा श्याम. उदाहरणार्थ दुसरं, मुख्य कमल, मुख्य हेच कमल.
द्वंद्व समास. ज्या समासातील दोन्ही पदे महत्त्व असतात त्या द्वंद्व समास म्हणतात. उदाहरणार्थ पहिले, आई आई वडील, आई आणि वडील, स्त्री पुरुष, स्त्री व पुरुष, सुख दुःख, सुख किंवा दुःख.
एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी त्याचे समपर्क त्याचे समर्पक उदाहरण दिले जाते तेव्हा तेथे दृष्टांत अलंकार होतो. उदाहरणार्थ, न कळत पद अग्नीवर पडे, न कधी न करी घडे.
जेव्हा वाक्यात उपमेय उपमा यांच्यातील दोन्ही गोष्टी अभिन्न दर्शवल्या जातात तेव्हा रूपक अलंकार होतो. उदाहरणार्थ, बाई काय सांगू स्वामीची दृष्टी अमृताची दृष्टी मज होय.
जे शब्द जे शब्द जे शब्द ज्या शब्दांना जे शब्द ज्या शब्दांना जोडून जोडून दिल जोडून दिलेले आहे त्या त्याच वाक्यातील त्याच वाक्यातील शब्दां त्याच वाक्यात जे शब्द ज्या जे शब्द ज्या शब्दांना जोडून दिले आहेत त्या वाक्यातील दुसऱ्या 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 वाक्याशी ते संबंधित जोडण्याचे काम करतात, त्या शब्दयोगी अव्यय असे असे.
एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या ओळीत एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन तेथे नाद सौंदर्य प्राप्त होतो, तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. उदाहरणार्थ, पर्वताच्या पायथ्याशी पंढरीने पांढरा पक्षी पाहिला.
जी वस्तू सजीव आहे अशी कल्पना करून ती मानवाप्रमाणे वागतात. जिथे कल्पन जिथे वर्णन केलेले असते तेव्हा तेथे गुणोक्ती अलंकार होतो. उदाहरणार्थ, मंगल मंगल गीत म्हणे स्फूर्ती रजनी मूकपणे.
एखाद्या वाक्यात किंवा उपमा अलंकार दोन वस्तूंमधील साम्य किंवा सारखेपणा वर्णन केले असते तिथे उपमा अलंकार होतो. उदाहरणार्थ, आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही.
नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्द शब्द.
उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना. ज्या दोन वस्तूंमध्ये तुलना केली जाते त्यातील एक वस्तू म्हणजे जणू सागर दुसरी वस्तू असते. यालाच उत्प्रेक्षा अलंकार म्हणतात. उदाहरणार्थ, आईचे प्रेम म्हणजे जणू सागर.
दो दोन व दोन वस्तू किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी मी इमा शाळेच्या इमारतीत पाऊल टाकले आणि पावसाला सुरुवात झाली.
नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्द शब्दयोग्य, के केवळ केवळ प्रयोग्य, अयोग्य.
मजा आली का मग गेम मध्ये सांगा. चांगलं वाटलं का? असंच गेम घेत जायचं ना.